नमस्कार. सकाळच्या नाश्त्याला डोसा खायचा आहे, पण डाळ तांदूळ भिजवायचं लक्षात नाही, पीठसुद्धा फर्मेंट नाही. टेन्शन कशाला घ्यायचं आहे? आज आपण डाळ तांदूळ वापरूनच इन्स्टंट असा हा डोसा बनवणार आहोत. अजिबात तुम्हाला तासन तास हे तांदूळ भिजवून घ्यायची किंवा पीठ फर्मेंट करायची गरज नाही. आणि हा डोसा चवीला तर पीठ फर्मेंट करून डोसा बनवल्यानंतर लागतो तसा लागतोच, पण इतका कुरकुरीत होतो की कुणी म्हणणारसुद्धा नाही तुम्ही हा डोसा डाळ तांदूळ वापरून इन्स्टंट बनवलाय. आणि अगदी कोणीही बनवू शकेल इतका हा डोसा बनवायला सोपा आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये 1.5 वाटी तांदूळ घ्यायचा. इथे मी रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच वापरला आहे. तुम्ही डोसा बनवण्यासाठी वापरतात तो वापरू शकता किंवा रेशनिंगचा वापरला तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या, कारण एकाच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. ज्या वाटीने 1.5 वाटी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी या ठिकाणी उडीद डाळ घ्यायची आहे. तर या ठिकाणी प्रमाण लक्षात ठेवा, 1.5 वाटी तांदळासाठी अर्धी वाटी इतकी उडीद डाळ वापरली आहे. त्यानंतर ज्या वाटीने मोजून तांदूळ आणि उडीद डाळ घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये पोहे घालायचे. या ठिकाणी रेग्युलर आपण पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच मी वापरले आहेत. आणि 2 चमचे यामध्ये चणा डाळ घालायची. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्स करून घेतलं होतं, पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवूनही घेतलं आहे. तर इथे आपण instant dosa बनवतोय. 10 ते 15 मिनिटंसुद्धा हे साहित्य भिजत ठेवायची गरज नाही. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे धुवून घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये सोडासुद्धा वापरणार नाही, तरीसुद्धा हा डोसा तुम्ही पुढे पाहाच किती मस्त तयार होतोय. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी दही घेतले, ते घालायचं. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट असणारं दही वापरायचं नाही, नॉर्मल आंबट असणारं चालेल. त्यानंतर ज्या वाटीने दही मोजून घेतले त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी यामध्ये जवळजवळ तुम्हाला अर्धा ग्लास तरी लागेल हे पूर्ण स्मूद असं वाटून घेण्यासाठी. त्यासोबतच 1 चमचा साखर घालायची. साखरेमुळे डोशाला छान कुरकुरीतपणा तर येतोच, त्यासोबतच जाळी छान सुटते आणि रंगसुद्धा छान येतो. आणि याच स्टेपला मी यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर सर्व साहित्य वाटून घेतल्यानंतर सुद्धा नंतर तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. आता हे सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्सरला फिरवून डोशासाठी बनवतो तसं छान असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं.
तर इथे पहा, सर्व साहित्य लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला वाटून घेतलं आहे. छान स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं आहे. बॅटर बाउलमध्ये काढल्यानंतर मी तुम्हाला या बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवतेच, पण तरीसुद्धा चेक करायचं असेल तर इथे पहा, अशा पद्धतीने पळीने किंवा चमच्याने हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. हलकासा थर या बॅटरचा पळीवरती किंवा चमच्यावर राहिला पाहिजे. या कन्सिस्टन्सीपर्यंत तुम्हाला हे बॅटर मिक्सरला वाटून घेताना लागेल असं पाणी घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर इथे सर्व बॅटर मी बाउलमध्ये काढलं आहे. आता तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे बॅटर जास्त घट्टसरही नाही आणि जास्त सैलसरही नाही. तर इथे आपलं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे बॅटर एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता बॅटर भिजते तोपर्यंत आपण मस्त अशी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घालायचं. तेलाचा वापर मी जास्त करणार नाहीये, एक मोठा चमचा तेल पुरेसं होतं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडली फुलली की आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंगसुद्धा छान फुलली की त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे तो घालायचा आणि कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवा, मोठ्या आचेवरती हे सर्व परतून घेऊ नका. तर इथे पहा, कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत ती घालायची आणि एक चमचा आलं आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे ती घालायची. आणि आता लसूण हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर हे परतून घ्यायचं. कढीपत्ता लक्षात ठेवा, शेवटी घालायचा, म्हणजे कढीपत्ता करपत नाही आणि त्याचा सुगंधही त्या पदार्थामध्ये छान उतरतो. इथे कच्चेपणा जाईपर्यंत आला आणि हिरवी मिरची परतून घेतली की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एक अर्धा मिनिटभर मंद आचेवर हे परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतले होते. ते बटाटे अशा पद्धतीने हाताने मॅश करून यामध्ये घालायचे. मॅशरचा वापर करू नका. अशा पद्धतीने हाताने मॅश करून घातले ना की बटाट्याच्या फोडीसुद्धा यामध्ये मोठ्या मोठ्या राहतात. बऱ्याच ठिकाणी बटाटा मॅश झालेला असतो, त्यामुळे खाताना सुद्धा ही भाजी जशी हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच लागते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर 1 ते 1.5 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान असं एकसारखं मिक्स करून घेतले. 1 ते 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर परतूनसुद्धा घेतले. त्यानंतर आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा मिक्स करून 1 मिनिटभर हे मीडियम टू लो फ्लेमवर याच पद्धतीने परतून घ्यायचं.
तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवर हे एकसारखं मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर एक 2 चमचे पाणी घ्यायचं, त्याचा शिपका मारायचा, झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढायची. तर इथे पहा, झाकण ठेवून मंद आचेवर मी एक वाफ काढून घेतली आहे, म्हणजे एक 2 ते 2.5 मिनटं हे छान असं वाफवून घेतलं आहे. झाकण काढायचं, पुन्हा एकदा खालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये मिळते अशी भाजी बनवून तयार झाली आहे. भाजीचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता मी या ठिकाणी डोशासोबत खाण्यासाठी फक्त ही बटाट्याची भाजीच बनवली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाणा किंवा ओल्या नारळाची चटणी बनवू शकता. त्यासोबतच कांदा आणि टोमॅटोची चटणीसुद्धा या डोशासोबत अप्रतिम लागते, नक्की बनवून पहा. आता भाजी तयार झाली आहे, आपण डोसे बनवून घेऊयात. तर इथे पहा, भाजी बनवून तयार होईपर्यंत म्हणजे एक 10 ते 15 मिनटं हे बॅटरसुद्धा छान भिजलं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी या बॅटरची कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. कारण आपण यामध्ये पोहेसुद्धा घातले होते, त्यामुळे पोहे थोडेसे फुलतात आणि बॅटर हलकंसं घट्टसर होतं. त्यानंतर गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तेल लावून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. तयार बॅटरमधलं 2 ते 2.5 पळी बॅटर तव्यावर घालायचं आणि एकसारखं पसरवून घ्यायचं. बॅटर तव्यावर घातल्यानंतर ते पसरवून घेताना लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो असायला हवा. आता या ठिकाणी पहा, आपण बॅटर भिजवून घेतलं नाही, म्हणजे फर्मेंट करून घेतलं नाही, त्यासोबतच यामध्ये सोडा घातला नाही, तरीसुद्धा या डोशाला जाळी किती छान सुटली आहे तुम्ही पाहू शकता. डोसा तव्यावर पसरवून झाला की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. वरच्या बाजूनी बॅटर पूर्णपणे सुकलं की अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. त्यानंतर मध्यम आचेवर हा डोसा खालच्या बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे पहा, डोसा मध्यम आचेवरती खालच्या बाजूने मी छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. आता हा डोसा मला दोन्ही बाजूनी भाजलेला आवडतो, त्यामुळे मी दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकाच बाजूने भाजून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही डोशाचा आवाज ऐकू शकता, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झाला आहे, भाजला गेला आहे. तर इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर हा डोसा मी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता हा डोसा आपण फोल्ड करून काढून घेऊयात. आता याच पद्धतीने राहिलेले डोसेसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी दुसरा डोसा बनवताना लक्षात ठेवा, सुरुवातीला आपण तव्याला तूप किंवा तेल लावून घेतलं होतं. त्यानंतर अजिबात तव्याला तूप किंवा तेल लावायचं नाही. तुम्ही असंच बॅटर तव्यावरती घालून पसरवून घेऊ शकता आणि हे डोसे तयार करून घेऊ शकता. फक्त बॅटर तव्यावरती पसरवून घेतलं की वरून थोडंसं तूप किंवा तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा.
त्याचप्रमाणे बॅटर तव्यावर घालून पूर्णपणे आपण पसरवून घेत नाही तोपर्यंत गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. बॅटर एकसारखं तव्यावर पसरवून घेतलं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. एका बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत हा डोसा भाजून घ्यायचा. त्यानंतर पलटी करायचा. तुम्हाला हवं असेल तर दुसऱ्या बाजूनेही जसं मी भाजून घेतेय छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि त्यानंतर काढून घ्यायचा. राहिलेले डोसेसुद्धा सेम याच पद्धतीने बनवून घ्यायचे. तर इथे पहा, राहिलेले डोसेसुद्धा मी सेम याच पद्धतीने बनवून घेतले आहेत. सोबत मस्त बटाट्याची भाजीसुद्धा आहे. याचं कॉम्बिनेशन बेस्ट लागतं, तुम्हाला माहितीच असेल. आणि त्यासोबतच आपण पीठ अजिबात भिजवून घेतलं नाही, डाळ तांदूळ भिजवून घेतले नाही तरीसुद्धा डोसा तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी कुरकुरीत जाळीदार तयार झाला आहे. आता जर तुम्हाला हवं असेल, जसं मी सुरुवातीला सांगितलं, यासोबत चटणीसुद्धा बनवू शकता. तर सकाळी नाश्त्याला डोसा खायचा आहे आणि डाळ तांदूळ भिजवायचं लक्षात नाही तरीसुद्धा एकदा हा डोसा नाश्त्यासाठी तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा हा डोसा बनवल्यानंतर तुमचा कसा बनवून तयार झाला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.